जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. शिरोळच्या दत्त साखर कारखान्याकडून पूरग्रस्तांना मदतीचा हात. पूरग्रस्त 10 तालुक्यांसाठी 10 ट्रकमधून जीवनावश्यक वस्तू रवाना. मराठवाडा विदर्भ येथील पूरग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यान पंडित गणपतराव दादा पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार श्री दत्त साखर कारखाना कार्यक्षेत्र आणि शिरोळ तालुक्यातून विविध गावातून मोठ्या प्रमाणात मदत गोळा करण्यात आली. या आवाहनाला नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी जीवनावश्यक वस्तूसहित रोख रकमेच्या स्वरूपात सुद्धा विविध संस्थांनी मदत केली. एकूण 10 पूरग्रस्त तालुक्यांसाठी 10 ट्रकमधून या जीवनावश्यक वस्तू रवाना करून श्री दत्त साखर कारखान्याकडून पूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यात आला. शिरोळचे तहसीलदार अनिलकुमार हेळकर, उद्यान पंडित गणपतराव पाटील, दत्तचे चेअरमन रघुनाथ पाटील, कार्यकारी संचालक MV Patil आदींच्या प्रमुख उपस्थितीत या गाड्या पाठवण्यात आल्या. गेल्या महिनाभरापासून राज्यामध्ये मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्याचा निम्मा भाग सध्या पूर परिस्थितीमुळे संकटात सापडला आहे. अशावेळी त्यांना मदतीचा हात देण्याची भूमिका घेऊन आणि सामाजिक भान जपत गणपतराव पाटील यांनी पूरग्रस्तांना भरीव मदत करण्याचे आवाहन केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील सोशल फाउंडेशन व श्री दत्त उद्योग समूहाच्या माध्यमातून मदत गोळा करण्यात आली. श्री दत्त साखर कारखान्याच्या सर्व कामगारांनी उत्स्फूर्त सहकार्याची भावना ठेवून आपला एक दिवसाचा पगार सुमारे 10 लाख रुपयांची मदत दिली. शिरोळ तालुक्यामधून पूरग्रस्तांसाठी जमा झालेल्या साहित्यामध्ये तांदूळ 31 टन, ज्वारी 5 टन 930 किलो, गहू 11 टन 735 किलो, तेल 1000 लिटर, साखर 5 टन 800 किलो, आटापीठ 1 टन 150 किलो, पाणी बॉटल्स 350 बॉक्स, चादर व ब्लँकेट 2100 नग यासह इतर जीवनावश्यक वस्तू जमा झाल्या होत्या. सदर साहित्याचे 7800 किट्स बनवले असून 10 तालुक्यांसाठी 10 ट्रकमधून या जीवनावश्यक वस्तू आज रवाना करण्यात आल्या आहे. यामध्ये पुढील गावांचा समावेश आहे: परंडा जिल्हा धाराशिव, भूम जिल्हा धाराशिव, कन्हेरवाडी व केळेवाडी तालुका वाशी जिल्हा धाराशिव, नळदुर्ग जिल्हा धाराशिव, पाटोदा जिल्हा बीड, शिरूर कासार जिल्हा बीड, गेवराई जिल्हा बीड, करमाळा जिल्हा सोलापूर, मोहोळ जिल्हा सोलापूर व नांदेड यांचा समावेश आहे. श्री दत्त साखर कारखान्याने आतापर्यंत नेहमीच सामाजिक बांधिलकी जपत शिरोळ तालुक्यातील पूरग्रस्त जनतेला मदत केली आहे. यावेळी महाराष्ट्रातील पूरग्रस्त जनतेलाही आधार देण्याची भूमिका घेऊन ही मदत पाठवली असल्याची माहिती गणपतराव पाटील यांनी दिली. यावेळी कारखाना सर्व संचालक मंडळ, खाते प्रमुख यांच्यासह विविध मान्यवर तसेच सारे पाटील फाउंडेशनचे कार्यकर्ते आणि विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. Jagrut Janmat न्यूजसाठी शिरोळहून संपादक विनोद पाटील.